नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचे वाहन उंदीर. प्रत्येक देवाचे आपले असे वाहन आहे, पण बाप्पाचे वाहन एकदम खास आणि सगळ्यात वेगळे आहे, कारण छोटासा उंदीर हा बाप्पाचे वाहन आहे, म्हणून त्याला आपण उंदीर मामा असे आदराने संबोधतो. अशा या उंदीर मामाच्या वाहनाची गोष्ट ही पुराणात सांगितली जाते. उंदीर मामाला मूषक असेही म्हणतात. पुराणात बाप्पाचे वाहन उंदीर का आहे यासाठी एक कथा सांगितली जाते, ती अशी. पौराणिक कथेनुसार भगवान इंद्राच्या इंद्रलोकात अनेक अप्सरा नृत्य सादर करून इंद्राचे मनोरंजन करत असे. त्या दरबारात कौंच नावाचा एक गंधर्व होता. तो दरबारातील अप्सरांसोबत कायम मस्करी करत असे. दरबारातील अप्सरांसोबत तो गप्पा मारत असे. ते पाहून एकदा इंद्रदेवाला खूप राग आला. इंद्रदेवाने कौंच गंधर्वाला श्राप दिला की तू उंदीर होशील. तो गंधर्व एक बलवान उंदीर बनून पृथ्वीवर पराशर ऋषींच्या आश्रमात गेला. पराशर ऋषींच्या आश्रमात जाऊन उंदीर बनलेल्या गंधर्वाने सगळा आश्रम उद्ध्वस्त केला. त्या उंदराला आवरणे आश्रमातील कोणालाच जमेना. त्यावेळी पराशर ऋषी गणपती बाप्पाकडे गेले. पराशर ऋषींनी झालेला सगळा प्रकार गणपती बाप्पाला सांगितला आणि या उंदरापासून सुटका करण्याची प्रार्थना बाप्पाला केली. ते ऐकून गणपती बाप्पांनी पाताळलोकात गेलेल्या त्या उंदराला पकडले आणि सर्वांसमक्ष उभे केले. उंदराच्या गळ्याला बांधलेला फास इतका घट्ट होता की त्यामुळे त्याला चक्कर आली. उंदराला ज्यावेळी जाग आली त्यावेळी उंदीर गणपती बाप्पाची मनधरणी करू लागला. गणपती बाप्पाला विनवू लागला. उंदराला त्याची चूक लक्षात आली. उंदराला चूक लक्षात आली हे पाहून गणपती बाप्पा खुश झाले आणि गणपती बाप्पांनी उंदराला वरदान मागण्यास सांगितले. पण उंदराचा अहंकार काही कमी नव्हता. त्याने बाप्पाला सांगितले, मला काहीही नको, तुम्हीच माझ्याकडे काहीतरी मागा. उंदराचा अहंकार पाहून गणपती बाप्पाला फार राग आला. उंदराला अद्दल घडवण्यासाठी गणपती बाप्पांनी त्या उंदराला माझे वाहन हो असे सांगितले. उंदराने जसे तथास्तु म्हटले तसे गणपती बाप्पा उंदरावर जाऊन बसले. गणपती बाप्पाच्या वजनामुळे उंदराला श्वासही घेता येईना. उंदराला त्याची चूक कळाली. उंदराने माफी मागत मला तुमचे वजन उचलण्याइतके बलवान करा असा आशीर्वाद गणपती बाप्पाकडे मागितला.
त्या दिवसापासून उंदीर हे गणपती बाप्पाचे वाहन आहे. गणपती बाप्पाचे वाहन उंदीर का आहे ही त्याची गोष्ट. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.